अरे कोण?
हो तात्यानू,
हा काय रे बा संकेत?
काय बसला वाय?
होय बा बसलाय.
काय इकडे कुठं काय करता हो?
काय हे गुरं आहेत बा माझ्या.
चल बैल बघितला खाली,
होय ना? अरे तिकडे खाली गेलाय मसनात. जय मामाकडे जातोस आहे काय?
जरा येतो मामाकडे जाऊन येतो. होय मामाकडे जाऊन येतो.
आलास कधी मुंबईतनं?
आलो काल आलोय.
होय काय?
होय होय, हाय बरं आहे बरं आहे.
बरा आहेस ना बा? ये ये माय दोन दोन मिनटं बस. कसा झालास तर बघू माय.
काय म्हणता वाय? आलोय रविवारी, रविवारी आलो.
होय काय? मग दोन दोन मग दिवसाची सुट्टी काढलीस आहे?
नाही गुरुवारपर्यंत काढली आहे.
होय काय?
हां गुरुवारी रात्री बसेन गाडीत.
बरं, आणि सुट्ट्या भेटतात तरी तुम्हाला.
कुठल्या सुट्ट्या?
माझा बघ, माझा धाकटा बघ.
हां
काय फोन फोन आला काय?
काय बघतेच बघतो कोणाचं नाही. मॅसेज वाजला, मेसेज मेसेज आला.
होय काय? माझा धाकट्याला सुट्टीच नाही. बापूस मेला का जगला ह्याचं काय पडलेलं नाही.
हां
लोका गौरी गणपतीला दिवाळीला सगळी गावाला येतात, ह्याला रजाच नाही.
हां
जल्ली कंपनी आहे ना, पगार पण कमी आणि मला मालक परत डॅमेज आहे. तो तरी काय करील काय करील? नशिबात आहे ते आता नोकरी पटकरला ना. का तर पोरात आरा आहेत लहान म्हणून ते नोकरीत त्याचं मन रमत नाही रे.
हां हां
कधी येतो काय बैठकीला वगैरे भेटते भेटतो काय?
नाही कधी
नाही काय? नाही कधी जातात नाही तर काय करील?
नाही भेट कधी.
हा हा बा हा बा हा बा हे तर झालं वाटवलं ह्याचं तर.
बाकी काय बरे आहेत सगळे घरातले?
मला झुंजिया बघतो झुंजिया माझा ते अंडा चांगला झाला आहे.
हा कोणता तुझाच बैल काय? हां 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 हा दुसरा घेतलास काय तू?
हो दुसरा घातला आता मागत होता कुडवलीत म्हणा म्हणाले का एवढ्या एवढ्या किमतीला द्या म्हणून.
हां हां
मी नाहीच म्हटलं.
होय काय? हां
चांगला बनवला तर आता हरकत हे घालून पेंट बिंट चांगली घालून तयार केला आहे.
हां हां हां
मी नाही म्हटलं.
झाला काय भात बीत कापून झाली काय?
जल्दी भात, अरे तुला भातावर सांगता परवा भात कापलं लकलकीत चांगलं ऊन ना गेला आपला इला घेऊन.
हां हां हां
दोन चार मऱ्या साकटल्या चांगलं ना बांधावर सगळ्या मलेत चांगलं पेरलं ना जे काय सो पाऊस आला.
होय काय? हां
पाऊस थांबायचं नावच नाही.
हां हां
मग सगळं भात आता प्यावताय तर आज सकाळी जरा ऊन पडलं होतं तर म्हटलं होतं वा भात वाच परतन तर कसलं परतता?
हां हां
माझ्या कमरेचा ह्याला खुलकुला एकट्याचा. आता हा ऊन पाऊस आहे बघ, आता मलबी केला नाही बघ पावसाने.
गरमी पण किती वाढली आहे.
गरमी मरणाची जरी झाली ना काय होतं घरात थांबावताय थांबावताय काय?
गरम पण भरपूर. चालत आलो खालनं, रिक्षा नाही एक वर यायला.
नाही काय तर मेरे रिक्षा रिक्षा हवी हवी ना तेव्हा टायमावर भेटायची नाही, टायमावर भेटायची नाही.
एक ना किती वेळ थांबलो होतो पुलावर,
नाही ते घरी पाठी लागती. येताव काय येताव काय
कोण नाही वरपर्यंत. किती जवळ अर्धा तास थांबलो.
मग उमराजवळ यायचं वर चालत तिथं इथे या इथे पर्याजवळ नाही काय तिथे रिक्षावाला का असतो.
कुठल्या उमराजवळ? तिथं असतात काय?
हो म्हणजे असतात
दुकान बिकान खाल्लं काय काढलं नाही सगळी रस्ते करतायत.
सगळं सगळं साफ केला रे सगळं. काय उमा नाही भेटणार तर.
एक दुकान नाही खाली बघितलं नाही.
अरे बाचाकला असशील. परवा माझं पण तसंच झालं आहे.
हां
मुंबईतनं जावयाकडे आला मी, जावयाकडे गेल्यावर चार दिवस ना परत फिरला चार दिवसान. चार दिवसांपासून बाबा माझे माझं गावच उमगं नाही, उतरायचं खैलीकडे उतरायचं, सगळं सगळं साफ केलेलं नाही.
हां
म्हटलं वड गेला कुठे?
हम्म.
हे चार पदरी रस्ते केला नाही आहेत ना, त्या सबन सगळं नाहीसं झालं आहे.
हां होय काय
मी नुसता बाचाकला. मग काय आहे ना, मी त्याला सा सांगून ठेवलं कंडक्टरला, माझ्या गावाला तर मला सांगा.
म्हटलं दुकान नाही खाली. हां
तर मसना तिकडे स्टँडवर मला न्याला.
होय काय
स्टँडवर तिथनं दीडशे दीडशे रुपये केली रिक्षा ना, परत पाठीमागं फिरला. मग तेवढ्याच पडला म्हणा.
संगमेश्वर उतरलं बरं असतं, तिथं रिक्षा भेटली असती ना.
हो पण झालं त्या का झालं काळोख पण पडली ना, मला काय सम समजे नाही.
हां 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 तिथं काय घेतलं नाही म्हटलं खाली आपली दुकानं होती तिथं काहीतरी घेईन.
मग मग आता हात हलवीत जायला लागेल.
दुकानच नाही खाली एक पण.
पोरी जा पोरी जाणत्या असतील ना मामाच्या?
होय होय आहेत मोठे आहेत.
हो म्हणजे काय लहान पोरगा असेल तर ठीक आहे, आता नाही तर काय करायचं आहे. जल्ली असे नसतात, मामा येतो आहे मामा येतो आहे.
होय होय होय.
तुझ्या पोरग्यांना का नाही आणलीस आहे?
काय नको गर्दी ना, गर्दी किती आहे गाड्यांना आणि कुठं ना.
हो झाले. अरे परवा ईसा माझ्या पोरग्यान ईसा माझ्या पोरग्यान सकली घर सोडला, मुंबईला जाता म्हणून सांगितलं.
हां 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 हम्म.
दिवसभर एवढ्या गाड्या फिरतात, त्या गाडीत त्याला वावच नाही, वाव नाही.
बरोबर.
मग रात्री एक कुठली तरी काय ही गेली का मांडवी का काय म्हणतात ना, तर मला काय समजे नाही.
हां हां
तर त्या गाडीत संदेशाजवळ बसून गेला ना.
होय काय.
इकडनं फोन आला, बा पटलास काय पटलास काय? तर कसला पटला? तर हा गाडीत गाडीत.
हम्म. हां
मग गाड्या म्हणजे एवढ्या गाड्या सोडली ना तर किड्यासारखा माणूस, गर्दी काय कमीच होत नाही.
हां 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 बाकी अण्णा बिना बरे आहेत?
अण्णा आहे आपल्या जाग्यावर आहे असतो, माझ्या अंगणात आपला लोलत असतो.
हम्म. हां हां हां
अण्णा काय पहिल्यासारखा अण्णा नाही रे बा, सगळे गोले ना डोले झालाय.
चल येऊ मग मी.
ये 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 संध्याकाळी गेला कधी गेलास ना परत आलास ना तर माझ्या दारावर नाही आहे.
हां चालेल. आता खाली जायचं आहे परत चालत एवढ्या लांब.
भावाला मा माझ्या भावाला माझी भेट द्यायचं आहे.
येतो येतो येऊन जातो मग.
पायरीवर तांदूळ आहेत ना, गावठी तांदूळ, मग ते प्याज बीज पितील नाही काय?
हम्म, हम्म, हम्म.
आजारपणा तेवढी जाता.
येतो मग संध्याकाळी येऊन जाईन मी. येतो मी नंतर बाय.
ये ये काय जास्ती घटली नाही आहे, दोन चार पायलीवर जाता मी, पायलीवर नेशील ना?
हां नेतो चालेल दे मग.
नाही ये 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 सांभाळून जा बा, सांभाळून.
हम्म, येऊ संध्याकाळी येतो मग मी. हम्म, चल.
हा ये ये ये.
लय सावकाश आहे.
चल जातो मग.
मग हो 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 हो.
हम्म? चल.
भावा नको रे वा, जन्माचा मोठा वा, ऐकलंस? हाय तसा जरा बरा वाटतोस. निदान तू तरी येतोस आहे बावा. ए, बाकीचे कोण चाकर म्हणे आले ना तर त्याला साथ घाल्या पण कबूल नाही.
हा हा हा
हं? तू आता साथ घातल्याबरोबर आलास पण आणि दोन मिनटं बसला.
चल चल. हा चल ये, येतो, काळजी घे,
आम्हाला म्हाताऱ्यांना काय बा पाहिजे?
काळजी घे, काळजी घे म्हटलं.
हो हो जा, जा.
हा चल मग जातो.
ये सावकाश ये.
हा हा चल, सांगतो सांगतो सांगतो.
हं? आणि विचारलाय म्हणून सांग सगळ्यांना. जा जा बाबा जा जा. हा माझा पोर आहे ना, हं. आकंडी पण आला तरी आमच्या अंगणात आल्याशिवाय राहायचा नाही. नाही तर ही आताची बाजून गेली तरी साथ घ्यायची, साथ द्यायची नाही. कुठला कोण ना कुठला कोण. पोर हा मटर चांगला आहे.